ज्यांनी खऱ्या अर्थानं मुलींसाठी आज माझ्या समोर ज्या मुली दिसत आहेत याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर कुणाचा वाटा असेल तर तो सावित्रीबाई फुलेंचा आहे. आणि अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर ज्यांनी सर्व जाती धर्माचे झेंडे निळे, पिवळे, पांढरे, पिवळे, भगवे हे सर्व झेंडे बाजूला सारून ज्यांनी खऱ्या अर्थानं तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिलं असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर ज्यांनी जग बदल घालून घाव मग मज सांगून गेले भीमराव या आपल्या वाणीतून पोवाड्याच्या माध्यमातून शाळेमध्ये फक्त दीड दिवस गेलेला महाव्यक् महान व्यक्तिमत्व म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अशा या महान व्यक्तिमत्वांना मी प्रथमतः वंदन करतो. आज खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्र ही साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आज या विद्यालयामध्ये ज्यावेळेस मी पहिलं पाऊल टाकलं त्यावेळेस शाळेचं नाव पाहताच माझ्या लक्षात आलं, खऱ्या अर्थानं ज्या संतानं बघा असं म्हणतात, वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानिया रचिला पाया तुका झाला शे कळस, अशा अर्थानं खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला असे संत ज्ञानेश्वर, जे वारकरी संप्रदायाचा कळस झाले ते संत तुकाराम महाराज, संत नामदेव, संत मुक्ताबाई, संत संत बहिणाबाई आणि त्याचबरोबर या जमिनीमध्ये या भूमीमध्ये ज्यांचं वास्तव्य होतं, ज्या भूमीमधून खऱ्या अर्थानं आपण ज्या संतांचं नाव या विद्यालयाला दिलेलं आहे असे संत भगवान बाबा यांच्या देखील चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो, सर्व महापुरुषांना वंदन करतो. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बडे साहेब, त्याचबरोबर या विद्यालयाची ज्यांनी स्थापना केली, या डोंगरदऱ्यातल्या मुलांना, ऊसतोड कामगारांच्या, दीनदलितांच्या, गरिबांच्या मुलांना ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षणाची दारं खुली करून दिली आणि या विद्यालयाची स्थापना केली असे आदरणीय बडे साहेब, अर्थात विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय शिरसट साहेब, त्याचबरोबर आमचे स्नेही, आमचे मित्र, खऱ्या अर्थानं जशी उंची आहे तसंच व्यक्तिमत्व असणारा माणूस, मी जवळून पाहिलेला माणूस, खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला देखील नवीन प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते असे आमचे मित्र सन्माननीय अंगदजी मुंडे सर, त्याचबरोबर विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद तांदळे सर, बडे सर आणि खळगे सर, त्याचबरोबर आपले मुंडे सर, या सर्व मान्यवरांना प्रथमतः मी सर्वांचे आभार मानतो. कारण सर माझ्यासारख्या कमी उंचीच्या, ज्याची ओळखही या भागामध्ये नसेल अशा माणसाला आपण या ठिकाणी येऊन आमंत्रण दिलं, सन्मान केला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व स्टाफचं, संस्थेचं प्रथमतः मी आभार मानतो, मनपूर्वक आभार मानतो.
मी अल्पसा परिचय माझा देतो, कारण प्रमुख पाहुणे म्हटलं की मुलांना थोडी उत्सुकता असते, कोण आहेत, कुठले आहेत, कसे आहेत, म्हणून सर मी थोडासा वेळ घेतोय, परिचय देतो. मी महानवर सर, छत्रपती राजर्षी शाहू महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडवणी या ठिकाणी सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझं मूळ गाव तसं पाहिलं तर कुंथलगिरी, पेढ्यासाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण. त्या ठिकाणी बाजूला डोंगरामध्ये तुमच्यासारखं वसलेलं माझं बनगरवाडी नावाचं छोटंसं गाव आणि त्या गावामधून मी या ठिकाणी शिक्षक म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये आलोय. खऱ्या अर्थानं माझं भाग्य आहे, येथील मुलांना शिकवण्याचं ज्ञानदानाचं कार्य माझ्या होत आहे. आज बघा, शिक्षण शिकवत असताना एक प्रमुख पाहुणे म्हणून सर मी अभिमानानं सांगेल की माझ्या जीवनातला हा अविस्मरणीय असेल, कारण पहिल्या कार्य कार्यक्रमामध्ये मी प्रमुख पाहुणा आहे. कधीही विसरू शकत नाही. विचार करा, अनेक कार्य शाळेमध्ये घेतो, विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख जरी असलो तरी प्रमुख पाहुणे म्हणून मी आतापर्यंत कधीच स्थान भूषवलं नाही. आज तुमच्यासमोर मार्गदर्शनासाठी काही हसतायत मान्य सर, जसं प्रसंग त्या पद्धतीने जसे चढउतार असतात त्या पद्धतीने आपल्याला देखील जीवनात पुढे जावं लागतं. मगाशी दोन तीन मुलींचं आपण मनोगत ऐकलं, त्यावेळेस साहजिकच काही मुलींच्या मध्ये आलं नव्हे माझ्या देखील उरामधून असं काही वाटत मी माझ्याला आवरू शकत नाही, परंतु खऱ्या अर्थानं हा क्षण भावनिक आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज गरमी आहे, ऊन आहे, सर्व स्थिती मला माहिती आहे, मला समजतंय, परंतु गरज आहे भाऊ, तुम्ही जे रोपटं उभा केलेलं आहे, जे रोपटं लावलेलं आहे, हे रोप वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. तुमचं दुसरं संस्था मला देखील माहिती आहे, ढेकणवाडी ठिकाणी मोठे भाऊंचं, त्या ठिकाणी हजारो मुलं शिक्षण घेत आहेत, हजारो मुलं शिक्षण घेत आहेत आणि हजारो शिक्षण घेत राहतील एवढंच नाही, हजारो मुलं अधिकारी झालेले आहेत, विविध क्षेत्रामध्ये ते आपलं कार्य बजावत आहेत. याही विद्यालयातील काही विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य करत असतील. हे सर्व विचार जर केला तर या छोट्याशा गावामध्ये संस्था उभी करणं, या संस्थेच्या माध्यमातून लाखो मुलांना शिक्षण देणं, हजारो मुलांना शिक्षण देणं आणि ती मुलं यशस्वी बनवणं, याच्यासाठी ज्यांची ज्यांची मेहनत आहे असे आमचे प्राचार्य शिरसट सर, सर्व स्टाफ, खऱ्या अर्थानं त्यांचं कौतुक आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. आता लक्षात घ्या, शाळेमध्ये जे आपण वेगळे कार्यक्रम घेत असतो तो कार्यक्रम थोडा वेगळा आहे आणि आजचा हा कार्यक्रम थोडा वेगळा आहे. मी तुमची माफी मागतोय, कारण सरांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून स्थान दिलेलं आहे, वेळेचं भानही मला असलं पाहिजे, परंतु सर तुमची सर्वांची भाऊची मी तुमची माफी मागतोय, कारण हा पहिला कार्यक्रम माझ्या आयुष्यातला आहे आणि खऱ्या अर्थानं मला तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे. आपण थोडे उन्हाचे झळा सोसल्या पाहिजेत, कारण आपले आई वडील, तुमच्यापैकी बऱ्याचशे विद्यार्थ्यांचे आई वडील मला माहिती ऊसतोडीचं काम करतायत, खूप कष्टाचं काम करतायत, आजही ते उन्हामध्ये, आत्ताही उन्हामध्ये ऊस तोडतायत आणि म्हणून थोडा वेळ आपण सहन करावा अशी आपणास विनंती करतो आणि माझ्या पुढील विचाराला सुरुवात करतो. बघा, आपण ज्या वेळेस शाळेमध्ये आलो, बऱ्याच मुलांनी सांगितलं मी पहिलीला आलो, पहिलीला आले किंवा चौथीला आले. मग लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही या शाळेमध्ये येता खूप काही स्वप्न पाहून येता आणि म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे, आपण आपलं ध्येय ठरवलं पाहिजे. शिक्षणामध्ये आपण जे पुढे जात आहोत त्याच्यामध्ये आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे. मी साधा छोटासा प्रश्न विचारतो, कारण तुमचा सहभाग सुद्धा मला आवश्यक आहे. किती जणांनी आपल्या आयुष्यातलं ध्येय ठरवलंय?
संकुचित मनामध्ये अजिबात विचार आणायचा नाही. यस सर, मी ठरवलंय. मी जर विचारलं काय ठरवलं हे सांगता देखील आलं पाहिजे.
तू सांग काय, तू सांग काय बडे, तुझं काय झालं?
असा विद्यार्थी असला पाहिजे. सांगा,
बसून सांग. हां.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी. मगाशी बऱ्याच जणांनी उल्लेख केला, स्वप्न आपण पाहिली पाहिजेत, पण खऱ्या अर्थाने ही स्वप्न आपण कशी पाहिली पाहिजेत? झोपेतली नाही तर उघड्या डोळ्याने आपण स्वप्न पाहिली पाहिजे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण.